नमस्कार, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मी निघालो आहे अहिल्यानगरमधील एका ठिकाणी. तर चला, मी आलो आहे निंबळक जवळील रामलिंग तीर्थ या ठिकाणाला भेट देण्यासाठी. हे मंदिर खूप जुने आहे. प्रभू राम या ठिकाणी येऊन राहिले असावे असे ठिकाण आहे. या ठिकाणी रामलिंग महादेव मंदिर आहे. सर्वप्रथम दर्शन घेतले व परिसर बघितला. हरिहर महाराजांनी या मंदिराचा उद्धार केला असे आम्हाला समजले व येथेच ते राहत होते. येथे इतर देवांच्या मूर्त्या पण आहेत. येथे एक आश्रम आहे व तेथे धार्मिक शिक्षण पण देतात. खूप मोठे झाडे, पाणी, तळे, बाबांची समाधी मंदिराबाहेरच आहे. बाबांच्या समाधीचे दर्शन घेऊन आलो आणि बाहेर आलो तर बघितले की एक आश्चर्य समोर दिसले की महादेव मंदिराचा कळस म्हणजे स्वतःच महादेवच, म्हणजे या मंदिराला कळसच महादेवाच्या मूर्तीचा आहे. कळस पाहून आम्ही तर प्रसन्न झालो. मग काय, दर्शन घेतले आणि फोटो काढले. मंदिराच्या बाहेर आलो आणि पाठीमागे अजून एक मंदिर होते. हे मंदिर पंढरीच्या विठ्ठल रखुमाईचे होते. तर मंदिराला प्रदक्षिणा घालायला सुरुवात केली तर पाठीमागे विहीर होती, त्यातूनच पाणी खाली वाहत होते आणि नदी तयार झाली होती. हे एवढं सगळे बघून निघालो परतीच्या वाटेला. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि या.